जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा.
नगर दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नेमकी हवा कोणाची?
आम्हाला कोण सुजय विखे हेच माहिती नाही.
तेच सांगतो ना तुम्हाला, फोन उचलल्याने काम होत नाही, काम करण्यासाठी व्हिजन लागतं.
मोदी है तो मुमकिन है.
हे इलेक्शन पूर्ण अं, सगळ्या मोदी लाटमध्येच लढलं जात आहे.
लंके साहेब एकदम बेटर राहते.
सुजय विखे म्हणजे होतकरू माणूस आहे आणि शिवाय काम करणारा माणूस आहे.
जिल्ह्यामध्ये लढत कशी होईल? चुरशीची होईल.
नगर दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नेमकी हवा कोणाची हे आता आपण जाणून घेणार आहोत नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या ग्राउंड झिरो रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी.
नमस्कार, मी निलेश. नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या ग्राउंड झिरो रिपोर्टमध्ये आजच्या या भागामध्ये आपण भिंगारकरांचा कौल जाणून घेणार आहोत. नेमकं भिंगारकरांची पसंती कोणाला? भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुजय विखे व राष्ट्रवादीच्या वतीने म्हणजेच महाविकास आघाडीच्या वतीने निलेश लंके अशी दोघांची दुहेरी लढत आता पाहावयास मिळत आहेत. यामध्ये भिंगारकरांचा कौल कोणाला आहे हे आपण या विशेष भागातून जाणून घेणार आहोत. भिंगार वेस परिसरामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात युवक आहे. आपण युवकांना विचारणार आहोत की भिंगारच्या युवकांची पसंती कोणाला? निलेश लंके सुजय विखे दुहेरी लढत होणार आहे नगर दक्षिणेतून. युवा वर्गाची पसंती कोणाला?
निलेश लंके.
निलेश लंके का?
जनसामान्य लोकांचा नेता आहे तो. सगळं काही काम व्यवस्थित करतो. काय अडी अडचण आलं तर फोन बिन सगळं काही उचलतो, व्यवस्थित सगळं काही कार्य करतो.
नाही, पण, फक्त फोन उचलून अ, थोडी विकास काम होत. विकास कामं करण्यासाठी कोणाचा फोन उचलणं किंवा सर्वसामान्यांचे फोन उचलणं त्यांनी विकास काम होत नाही. विकास काम करण्यासाठी व्हिजन लागतं, सत्ता आमची पसंती आता मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पदाधिकारी भिंगार शहराचा, तर आमच्या आमदार साहेबांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं शंभर टक्के पालन होणार.
तुमची पसंती कोणाला?
आणि विकास कामं करण्यासाठी फोन उचलणं हा मला तरी वाटतं हा काय पर्याय नाही.
त्यांचं म्हणणं आहे की निलेश लंके फोन वगैरे उचलतात, सर्वसामान्यांचे नेते, याच्यावर काय सांगाल?
मी तेच सांगतो ना तुम्हाला, फोन उचलल्याने काम होत नाही, काम करण्यासाठी व्हिजन लागतं, केंद्रात सत्ता लागते. आता तुम्ही पाहताय की गेल्या दहा वर्षापासून सत्ता कोणाची आणि विखे या ठिकाणी निवडून गेलो ती सत्ता येणारच. तुम्ही बघा त्यांचं जे व्हिजन आहे, येणार येणारं व्हिजन
काय व्हिजन आहे, काय विकास कामं केले?
आता तुम्ही बघा, आता त्या दिवशी तर तुमच्याच न्यूजला मी पाहिलं की डी एस पी चौकापासून जो उड्डाणपूल होणार आहे नवीन, त्याच्या जमिनीची चाचपणी झाली त्या दिवशी. त्याच्यानंतर पुढं म- विळद घाटामध्ये सुद्धा एक एम I D सीच्या चौकामध्ये तिथून एक उड्डाणपूल होणार नवीन. हा असणारा भिंगारचा जो नॅशनल हायवे दोनशे बावीसचा प्रश्न आहे तो देखील ते लवकरच मार्गी लावणार आहेत. आणि अ, राहिला प्रश्न, तुम्ही पहा की भिंगारमधले आमच्या इथले अ, जास्तीत जास्त लोक त्यांच्या विखे फाउंडेशनमध्ये तिकडं कार्यरत काम करतात, कर्मचारी आहेत तिकडले.
जिल्ह्यात लढत कशी होईल दोघांमध्ये?
वन साईड लढत.
नक्कीच भिंगारचे आहे ते राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहे, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे. याचबरोबर या ठिकाणी युवक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत, सुजय विखे का निलेश लंके, पसंती कोणाला?
सुजय विखे.
सुजय विखे का?
सुजय विखे खूप अत्यंत अत्यंशी ना चांगले कामं करतात व आमचे सर्व प्रश्न मार्गी लावलेले आहे. आणि मेन म्हणजे की ते आल्यापासूनच हे नगरचा विकास होतो आहे. ते आल्यापासून रस्ते व नाही का आपलं उड्डाणपुलाचे कामं वगैरे झाले. अन दुसरी गोष्ट म्हणजे तर आमच्या भिंगारचं कॅन्टोन्मेंट बोर्ड हा रद्द करून त्याला महानगरपालिकेमध्ये आणण्यासाठी ते खूप मोठा प्रयत्न करत आहेत. त्यासाठीच आम्हाला सुजय विखे पसंत आहे.
काय सांगाल दादा, काय पसंती कोणाला?
सुजय दादा.
सुजय दादा का?
आता या पाच वर्षात त्यांचा विकास पाहिला तर याच्या आधी कोणी नगरमध्ये एवढा विकास केला नाही.
काय विकास कामं केले सुजय दादांनी?
रोडची कामे केली, उड्डाणपूलची कामे केली आणि अजून त्यांना अजून चान्स दिला पाच वर्ष.
भिंगारचा काय विकास केला? भिंगारचा काय विकास केला?
हं?
भिंगारचा काय विकास केला?
भिंगारचा विकास चालूच आहे.
आता आपण भिंगार या बाजारपेठेत आलो आहोत. इथे काही व्यावसायिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. त्यांचा नेमका कौल कोणाला आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत. लोकसभा निवडणूक आहे आता, निलेश लंके आणि सुजय विखे, तर तुमचा न- नक्की कौल कोणाला आहे?
अं, सुजय विखे. माझा कौल सुजय विखेलाच असणार आहे, अं, कारण हे इलेक्शन पूर्ण अं, सगळ्या मोदी लाटमध्येच लढलं जात आहे. मोदीचे जे आत आत्तापर्यंत जे कामं पाहतात, जे दहा वर्षात जो विकास झाला आहे ते आत्ता प्रत्येकाला जाणवतं. ते तळागाळातले सर्वांना हे कामं जाणवतात, म्हणजे काहीतरी काम झालं आहे दहा वर्षामध्ये. आणि यामुळं आणि सुजय विखे हा असं एक नेतृत्व आहे की ते अं, एक अं, मित्रासारखं नेतृत्व आहे की कधी पण अं, कोणतंही काम घेऊन गेलो त्यांच्याकडं तर त्यांचा तो फॉलोअप असतो, त्यांचा तेवढा रिप्लाय असतो. त्यामुळं अं, माझं मत सुजय विखेलाच असणार आहे.
भिंगारमधल्या युवा वर्गाचा नेमका कौल कोणाला आहे आता हे जाणून घेऊयात. अ, दादा, अ, नगर दक्षिण लोकसभा निवडणूक आहे, सुजय विखे की निलेश लंके?
लंके साहेब एकदम बेटर राहते. पण आम निलेश लंके
निलेश लंके का? निलेश
का बरं निलेश लंके का?
फोन लावला की डायरेक्ट गोल गोरगरिबांच्या मदतीला धावून येतात ते कधी पण कुठं पण.
सुजय विखेंच्या बाबतीत काय वाटतं, काम करतील का नाही करणार?
काम करते आणि पक्ष पण चांगला आहे. मोदी मोदीमुळे त्यांचं पण मत परिवर्तन होतंय आमचं, पण निलेश लंके बेटर राहते.
पण आता दोघांमध्ये नेमकं अ, कशी लढत होईल?
घासून घासून टक्कर होणे यावेळेस.
भिंगारचा युवा वर्ग म्हणून काय अपेक्षा आहे दोन्ही उमेदवारांकडून?
अं, आमचा भिंगारचा काही प्रश्न आहे जो महानगरपालिकेत प्रलंबित आहे, तो लवकरात लवकर मार्गी लागत
कोणता प्रश्न?
महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात कॅन्टोन्मेंट
कॅन्टोन्मेंट आहे, छावणी परिषद आहे.
नक्कीच
हा
छावणी परिषद महानगरपालिकेत वर्ग जर झाला तर भिंगारचा विकास हा थोडाफार होणार आहे.
विकास हा लवकर होईल.
नक्कीच ह्या दादाने आपलं मत व्यक्त केलं आहे. या ठिकाणी अजून एक दादा आहे. दादा काय सांगा, तुझी पसंती कोणाला, सुजय विखे का निलेश लंके?
निलेश लंके.
निलेश लंके का?
त्यांच्या छायाछत्रेखाली म्हणजे भरपूर लोकांनी आपण कोरोनामध्ये बघितलं की त्यांच्या अंडर भरपूर कामं झाले कोरोनामध्ये. गोर गोरगरीब लोकांची त्यांनी मदत केली व्यवस्थित.
तसं आपण बघितलं की बाकीचे राजकारणी लोक असे कुणी असे धावून आलेले नाहीत. ते स्वतः जाऊन पेशंटची मदत करायचे, भेटायचे त्यांना, काय हवं नको ते बघायचे. त्यामुळं काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे नक्कीच आपल्याला, नक्कीच.
दोघांमध्ये लढत कशी होईल या दोघांमध्ये? दुसरं की खासदार सुजय विखेंच्या कामाबद्दल काय सांगशील?
खासदार सुजय विखेंनी पण कामं केले. आपण बघू शकतो नगरमधले जे प्रलंबित प्रश्न होते, रस्ते म्हणा, पलीकडचा तो बायपास म्हणा, नेप्तीचा बायपास, उड्डाणपूल आपल्या नगर शहराला त्यांच्यामुळेच बघायला भेटला. कारण की भरपूर वर्षाच्या आठ दहा वर्षापासूनचा तो प्रश्न होता आपला, त्यांनी तो सोडून टाकला. कॅन्टोन्मेंट बोर्ड असल्या कारणाने तिथं तो होत नव्हता तिथं.
सध्या रणधुमाळी सुरू आहे लोकसभेची, सुजय विखे का निलेश लंके, पसंती कोणाला एक भिंगारकर म्हणून?
सुजय विखे.
सुजय विखे का?
कामं केलेले आहेत, विकास कामं.
काय कामं केले?
आता आमचा एफ एस आयचा मोठा प्रश्न होता, तो आत्तापर्यंत कधीच कुणी वरपर्यंत मांडला नव्हता. तो विखे साहेबांनी वरपर्यंत नेला, मार्गी लागायचे ह्याच्यामध्ये आहे. <coughs> त्याच्यामुळं सुजयदादा विखे पाटील.
दुसरं की जिल्ह्यामध्ये लढत कशी होईल?
चुरशीची होईल.
होईल. आमदार निलेश लंके माहिती काय वाटतं त्यांच्याबद्दल?
माहिती आहे. जास्त माहिती नाही, कारण ह्या भागाला त्यांचा जास्ती विषय नसल्यामुळे पारनेर साईड त्यांची असते, ते जास्ती त्यांच्याबाबत काही माहिती नाही. कोविडमध्ये वगैरे काम केलं तर एवढंच त्यांच्याबद्दल माहिती आहे.
या ठिकाणी आता काही ज्येष्ठ नागरिक देखील बसले, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, काका, आता सु- सुजय विखे आणि निलेश लंके या दोघांमध्ये लढत होणार आहे, तुमचा नेमका कौल कोणाला आहे?
सुजय विखे म्हणजे होतकरू माणूस आहे आणि शिवाय काम करणारा माणूस आहे. सगळ्या गोष्टी अनुभव आहे, अ- अनुभव आहे सगळ्या गोष्टी. कुठल्या गोष्टी त्याला हे नाही आहे ला म्हणजे पैशाच्या कुठल्या हे नाही आहे, स्वतः गोष्टी करण्यासारखं आहे. ते सुजय विखे येण्यासारखं आहे.
बर. अ, निलेश लंके माहिती आहेत तुम्हाला?
हां.
त्यांची कामं पण माहिती आहेत?
नाही, त्यांचे आता कसं आहे, ते तिकडं रा- रा- म्हणजे ह्याला पारनेरला आहे, त्यामुळे त्यांचं जास्त संभव नाही आहे.
पार्टनरला येते.
बर.
तेवढं ते भाग आहे, ते ते करते तेवढं.
म्हणजे तुमचा कौल सुजय विखेंना आहे.
हा, शंभर टक्के.
काका, तुमचा कौल कोणाला आहे?
ते सुजय विखेला.
भिंगारमधल्या भीमनगर परिसरामध्ये आपण आलो आहोत. या ठिकाणी नागरिकांचा कौल आपण जाणून घेणार आहे. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की सध्या लोकसभेमध्ये हवा कोणाची? सध्या काका तुम्ही ज्येष्ठ आहात, सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे, सुजय विखे निलेश लंके, एक भिंगारमधले ज्येष्ठ म्हणून काय पसंती कोणाला?
हो. पसंती तर आता ही मतदार पेटीतूनच कळणार आहे की कोणाला पसंती. जेव्हा मतदार पेटी खुलल तरी पसंती तीच मतदार पेटीतून जेव्हा निर्णय येईल त्याच वेळेस कळेल ना की पसंती कोणाला होती.
तरी तुमचा कौल कोणाला पसंती? पण तुमची कोणाला, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही नाही, हे नाही ना, हे मतदान आहे, हे गुप्त मतदान आहे, हे कोणालाच नाही ना सांगू शकत.
आपण मतदान नाही विचारत आहोत, आपण पसंती विचारत आहोत की दोन्ही उमेदवारांमध्ये.
मतदान आणि पसंती एकच आहे. मतदान आणि पसंती ही एकच आहे, हे सांगू शकत नाही.
खासदार सुजय विखे माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
आमदार निलेश लंके?
हो, माहीत आहे.
खासदार सुजय विखेंनी विविध विकास कामं केले असं काही नागरिकांचं म्हणणं आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल
कुठले विविध विकास कामे केले?
तुम्ही? काय सांगाल, पसंती कोणाला, सुजय विखे का निलेश लंके?
भिंगारमध्ये अशी परिस्थिती आहे, भिंगारमध्ये मागं तीस वर्षापासून आम्ही राजकारण करतो, तीस पस्तीस वर्षापासून आमच्या भिंगारची परिस्थिती अशी आहे, आम्हाला कुणी वालीच नाही आहे.
हम्म.
आम्हाला पंधरा पंधरा दिवस आमच्याकडे पाणी येत नाही. जबची कसली आमची राष्ट्रवादीची सत्ता होती, आम्ही सात वर्ष माझा मुलगा इथं व्हाईस प्रेसिडेंट आहे. तुम्ही आता सर्वे करून या भिंगारचं भिंगारचा सर्वे करा तुम्ही.
नॉमिनेटेड मेंबर निवडलेला आहे.
भिंगारमध्ये आता बाहेरचे नव्वद टक्के लाईटी बंद तुम्हाला भेटणार आहे.
सुजय विखे आले कधी भिंगारमध्ये?
आम्ही तर कधीच पाहिलं नाही, आम्हाला कोण सुजय विखे हेच माहीत नाही.
काय सांगाल, सुजय विखे का निलेश लंके?
पर्याय नको का तिसरा कोण?
तिसरा उमेदवार अजून जाहीर नाही झाला ना.
नाही झाला तर होईल आम्हाला तर पर्याय हवा आहे.
काय वाटतं मग तुम्हाला, कोण दोघां
कारण भिंगारमध्ये आमच्या इथं खूप अडचणी आहेत. पाणी पहिलं दररोज पाणी येत होतं, आता दिवसाआड चार चार दिवस पाणी येत नाही.
पर्यायी उमेदवार म्हणून कोण पाहिजे मग?
पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडी. ज्या वंचित बहुजन आघाडी एखादा उमेदवार दिला तर ते ठीक, नाही दिला तर महाविकास आघाडी.
दुसरं की भिंगारमध्ये काय प्रलंबित प्रश्न आहे?
अहो रस्ते नाही तर माझ्या दारात चार फेटल झाले, फेटल म्हणजे अपघात झाले, चार जण मेलेले आहेत रस्त्यावर.
या ठिकाणी एक युवक आहे, त्यांना आपण विचारणार आहोत, काय सांगाल, पसंती कोणाला, सुजय विखे का निलेश लंके?
पसंती तर तसं पाहायला गेले तर इंडिया आघाडीला पसंती आहे. इंडिया आघाडीचा जो पण उमेदवार कोणी देईल, आमचं पसंती त्याला राहणार आहे.
की लोकसभेची सध्या धामधूम सुरू झाली आहे, विखे लंके अशी लढत आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणून काय सांगाल, भिंगारकरांचा कौल कोणाला?
लंकेला.
निलेश लंके का? का निलेश लंके?
सामान्य माणूस आहे, सामान्य माणसासाठी काम करणारे माणूस आहे, म्हणून त्यांना
जिल्ह्यात लढत कशी होईल?
लंके जिंकणार.
सुजय विखेंच्या कामाबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
कामच झालं नाही भिंगारमध्ये काही.
ग्राउंड झिरो रिपोर्टच्या माध्यमातून आपण नागरिकांचा कौल जाणून घेणार आहोत. आता आपण भिंगार बाजारपेठ या ठिकाणी आहे, या ठिकाणी एक व्यावसायिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की लोकसभेची सध्या धामधूम सुरू झाली आहे, एक भिंगारकर म्हणून पसंती कोणाला? सुजय विखे, निलेश लंके अशी दुहेरी लढत होत आहे सध्या नगर दक्षिणेतून. एक व्यावसायिक म्हणून किंवा एक भिंगारकर म्हणून काय पसंती कोणाला, कौल कोणाला?
आमचा कौल तर सुजय विखे साहेबांनाच आहे.
सुजय विखे का?
अ, कारण अ, पाहिलं नगरमध्ये जसे उड्डाणपुलाची त्यांनी व्यवस्थित अ, केलं, जसं आम्हाला अपेक्षा होती. नगरमध्ये त्यांचे कामं बी चांगले आहेत आणि रा- अ, जमिनीवरती माणूस होतो.
प्रतिस्पर्धी उमेदवार निलेश लंके आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, अ, मला एवढं त्यांच्याबद्दल काय माहिती नाही, फक्त एवढं ऐकून आहे त्यांनी कोविडमध्ये चांगले काम केले.
एक भिंगारकर म्हणून तुमच्या सुजय विखे यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
अ, भिंगारकर म्हणून मला त्यांच्याकडून अ, आहे बऱ्याचशा गोष्टीची अपेक्षा, पण मेन दोन गोष्टीची अपेक्षा आहे. एक तर आमचा भिंगारचा जो हायवे आहे, हा नॅशनल हायवे जो नगर पाथर्डी हायवे, हा खूप अरुंद आहे आणि इथं खूप अपघातही झाले. तर मला त्यांना अ, ही विनंती आहे की त्यांनी हा रस्ता थोडा मोठा करावा आणि जेणेकरून इथं कोणाचे अपघात होणार नाही, निष्पाप लोकांचा बळी जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट आहे की आमचा जसं तुम्ही बाजार बघितला, या बाजारामध्ये बऱ्याचशा गोष्टी म्हणजे फॅसिलिटीज नाही आहे बाजारामध्ये, टपऱ्या खूप झाल्या आहेत आणि बेसिक जसं तुम्ही आता एखादी फोर व्हीलर बी बाजारात येऊ शकत नाही. थोडंसं आतमध्ये त्यांनी व्यवस्थित लोकांना व्यवस्थित बसवा आणि टपऱ्या व्यवस्थित करा.
ताई, सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हो हो.
सुजय विखे, निलेश लंके अशी लढत होणार आहे.
हो.
काय कौल कोणाला,
सुजय पाटील.
सुजय विखेंना का?
कारण की पर्सनली सांगितलं तर माझ्या मला तर एकदम त्यांनी आता काय सांगू, मला त्यांनी मदत फार केलेली आहे ऐन वेळेला.
काय मदत केली?
माझ्या जावेची डिलिव्हरी ज्या वेळेस झाली होती त्यावेळेस मी विखे पाटलांमध्येच ॲ ॲडमिट होतो. कोरोनाचा काळ होता, माझ्याकडे एक रुपयासुद्धा नव्हता. त्यावेळेस मी अक्षरशः सत्तर हजार रुपये बिल झालं होतं. मी अक्षरशः रडत बसली होती तिथं, का काय होईल काय होईल म्हणून. त्या कसे देवासारखे ते आले समोर आणि त्याच्यामुळे त्यां ते म्हणे, ताई तुम्हाला काय झालं, काय अडचण आहे, का रडताय? मग त्यांना सांगितलं, स्वतः म्हटले, स्वतः सुजय दादाच म्हटले का काय अडचण आहे काय.
सुजय दादा स्वतः म्हणले.
मग त्यांना सांगितलं का माझ्या जावेची डिलिव्हरी झालेली आहे आणि माझ्याकडे एक रुपयासुद्धा नाही की जेणेकरून मी भरू शकते. तर मग त्यांनी माझं डायरेक्ट बिलच माफ करून टाकलं.
दोन उमेदवार जाहीर झाले आहे, सुजय विखे, निलेश लंके. एक भिंगारकर म्हणून पसंती कोणाला दोघांपैकी?
दोघांपैकी पसंती तर आम्हाला नवीन परिवर्तन पाहिजे ना, आम्हाला घराणेशाही ही नको आहे आणि एक नवीन चार चेहरा म्हणून आम्हाला वंचित बहुजन आघाडीचा चेहरा चालेल.
परंतु अजून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जाहीर नाही झाला.
होईल ना, एक आठवडाभरात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जाहीर होईल.
का दोघांबद्दल नाराजगी काय आहे?
नाराजगी म्हणजे आम्हाला सत्ता परिवर्तन पाहिजे, वेगळं काहीतरी चेहरा बघायला पाहिजे, बाकी का नाराजगीचा काही विषय नाही आहे.
भिंगार येथील काही अजून नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत. तुमचं मत कोणाला आहे, सुजय विखेंना की निलेश लंकेंना?
माझं मत अ, भाजपला.
भाजपला का?
कारण अ, मोदी साहेबांनी जे स्वप्न होतं राम मंदिर, कलम तीनशे सत्तर आणि सी ए आत्ताचा नवीन जो कायदा तो पारित करून हे सर सर्व भारतातल्या हिंदू बांधवांचं एकदम म्हणजे आकर्षणाचं हे केलं नाही का, म्हणजे आनंद वाटला या भाजप सरकारमुळे. ते काँग्रेस करू शकत नाही, त्याच्यामुळे माझं मत भाजपाला आणि सुजय विखे तर निवडून येणारच, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
अ, निलेश लंकेंबद्दल काय सांगाल?
निलेश लंकेंबद्दल, कारण मी नगर शहरातला आहे, माझा मतदारसंघ पारनेर नसल्यामुळे मला त्यांच्याबद्दल जास्त काही माहिती नाही.
आणि आता ह्या दोघांमध्ये कशी लढत होईल, काय काय वाटतं तुम्हाला एक भिंगारचे नागरिक म्हणून?
लढ लढत फाईट टफ होणार आहे, पण अं, मोदी लाटेत अं, सुजय विखे निवडून येणार.
व्यावसायिक आहे भिंगारमधले, आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांचा कौल कोणाला? सुजय विखे, निलेश लंके अशी लढत सध्या होतीये नगर दक्षिणेतून. भिंगारकर म्हणून काय सांगाल?
आम्ही आता आमच्या इथं शक्यतो सगळेजण सुजय विखेलाच आम्ही करणार आहे, कारण कारण की आमच्या इथं त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत.
सुजय विखे का? काय कामं केली?
अ, आता आमच्या इथं रस्त्याचं कचऱ्याचा त्यांनी जो प्रश्न होता आमच्या इथला, तर आमदार साहेबांच्या निधीतून आणि अ, त्यांनी अ, सुजयदादा विखे यांनी कचऱ्याचा मार्ग व्यवस्थितपणे मार्गी लावलेला आहे. आणि त्यातल्या पाण्याचा मोठा प्रश्न होता, तो पण आता लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत ते. आणि ज- बऱ्यापैकी त्यांनी पाण्याचा प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह केलेला आहे. आणि काही दिवसातच भिंगारमध्ये त्यांनी जे आम्हाला सांगितलं होतं मागे मध्यंतरी, जे आमचे भिंगारचं कॅन्टोन्मेंट आहे ते महानगरपालिका किंवा नगर परिषदेमध्ये लगेच लवकरच परिवर्तन करणार आहेत आणि त्याच्याबद्दल पण त्यांनी आराखडा वरती मांडलेला पण आहे.
आता पाहूयात भिंगारच्या व्यावसायिकांचा कौल कोणाला आहे.
विखेंना आहे, सुजय विखे.
विखेंना का बरं विखेंना का?
हो. नाही, विखेंनी कामं भरपूर केले ना. उड्डाण पुलाचा प्रश्न होता एवढा मोठा, आत्तापर्यंत फक्त नारळ फोडण्यात आले. विखे साहेबांनीच काम केलंय.
निलेश लंके माहिती आहेत, त्यांची कोविडची कामं पाहिलीत तुम्ही, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, माहिती आहे. हो, यांची पण कामं चांगली आहे, असं नाही, पण विखेंचे कामं चांगली आहे. आम्हाला तर विखेलाच जायचं.
आता ह्या दोघांमध्ये लढत होणार आहे, तर तुम्हाला काय वाटतं ही लढत कशी होईल?
हो, लढत तर चुरशीची होणार आहे. चुरस तर राहणारच आहे, कारण दोन्ही पण अं, प- प्रतिस्पर्धी कट्टर आहे.
भिंगारचे एक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. त्यांचा कौल कोणाला आहे? काका, तुमचा कौल कोणाला आहे?
आमचा कौल सुजित विखेला आहे. आणि जरी ते गर्भ श्रीमंत असले तरी गरिबांकडे लक्ष आहे. हॉस्पिटल आहे लोणीला, लोक गरीबला गरीब लोक जातात, सांगतात की तिथं पैसे जास्त पडत नाही आणि लक्ष आहे. पाण्याचा बी प्रश्न लक्ष घातलं भिंगारमध्ये त्यांनी. आणि जरी ते आम्हाला भेटत नसले तरी लोकांकडून ज्यांना ज्यांना चांगला अनुभव आलेला आहे ते त्यांच्याबद्दल नाव घेतात, म्हणून आमचा कौल त्यांच्याकडे आहे.
भिंगारच्या युवा वर्गाचा कौल कोणाला आहे हे आपण जाणून घेणार आहे. सध्या लोकसभेची धामधूम सुरू आहे. सुजय विखे, निलेश लंके अशी दुहेरी लढत दिसती नगर दक्षिणेतून. युवा वर्गाची काय पसंती भिंगारच्या युवा वर्गाची?
अ, पसंती म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा की जो नगरचा विकास करेल जनता त्या त्यांच्याच बाजूने कौल देईल. म्हणजे उदाहरणार्थ रोजंदारीचा प्रश्न, नगरचे लोक, भिंगारचे लोक नगर सोडून पुण्याला जाऊ राहिलेत रोजंदा रोज रोजगारानिमित्त, तर तीच संधी आपल्या नगरमध्ये उपलब्ध झाली तर नगरचा देखील विकास होईल, भरभर भरभराट होईल नगरची.
दोन्ही उमेदवाराबाबत काय सांगाल?
सांगायचं एवढंच का फक्त त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे लोकांसाठी.
युवा वर्गाला रोजगार हा उपलब्ध झाला पाहिजे, मोठा रोजगाराचा प्रश्न आहे हा मार्गी लागला पाहिजे. अजून एक युवक आहे, आपण त्याला विचारणार आहोत. खासदार सुजय विखे पाटील, निलेश लंके अशी लढत होणार आहे, पसंती कोणाला?
अं, विखे पाटलांना.
सुजय विखे का?
अ, कारण का आता लेटेस्ट म्हणजे जे पाहण्यात आलं कोविडमध्ये निलेश लंकेंनी सुद्धा कोविड सेंटर उभा केला होता, पण जसे खासदार साहेबांनी त्याचं म्हणजे निलेश लंके साहेबांनी ती ऑडिओ क्लिप सगळी व्हिडिओ क्लिप सगळीकडे म्हणजे दाखवण्यात आली, पण जसं विखे साहेबांनी स्वतः जाऊन रेमडेसिवीर दहा हजार रेमडेसिवीर जे स्वतः चॉप चॉपरमध्ये जाऊन घेऊन आले, पण त्याचा त्यांनी कुठं त्याचा काही देखावा केला नाही, गाजावाजा केला नाही. तसेच उड्डाणपूल झाले, तसेच आता नव्याने रिंग, आता जसा केडगावला रिंग रोड झाला तसंच चांदवीच्या महालाचे सुद्धा आजकाल रिंग रोड झाला आहे. आता नगर शहरातून काही काही हायवे जात आहेत, त्यामुळं संधी त्यांनाच देण्यात यावी असं म्हणणं आहे माझं.
लढत कशी होईल जिल्ह्यामध्ये?
अं, जिल्ह्यात अटीतटीची तटीची लढत होईल, पण कसं आहे का जो मुरलेला गडी आहे तो त्याच मागे जास्त कौल राहील.
आत्ता आपण भिंगार विजय लाईन चौक या परिसरामध्ये आलो आहोत. नगरकरांचा कौल जाणून घेत आहे, भिंगारकरांचा कौल आपण जाणून घेत आहोत. या ठिकाणी एक नागरिक आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली, माहितीच आहे तुम्हाला. नगर दक्षिणेचे खासदार आता कोण होणार याचा कौल आम्ही जाणून घेत आहोत. काय वाटतं, सुजय विखे, निलेश लंके, पसंती कोणाला भिंगारकर म्हणून?
नाही, पण दोन्ही उमेदवार तसे तगडेच आहेत, त्यामुळे आता काय आपण असं सांगू शकत नाही का हाच येईन का कोण हा येईन. तर दोघांचे काम आहेतच.
सुजय विखेंच्या कामाबद्दल काय सांगाल?
आता त्यांनी काय ते उड्डाण पुलाच केलेलं आहे, बरेच बाकीचे अजून बरेच काम आहेत असे. लंकेची बी आता त्यांनी कोविड काळात कामं केलेले आहे. हे
जिल्ह्यात लढत कशी होईल यांची?
नाही, लढत भारी होणार एकदम, एक नंबर.
भिंगारचे नागरिक म्हणून काय अपेक्षा आहे दोन्ही उमेदवारांकडून?
दोन्ही उमेदवार आमचे काय जे आमचे मूलभूत प्रश्न आहे ते सोडवायला पाहिजे त्यांनी. जे पाण्याचा प्रश्न आहे आमचा, रस्त्याचा आहे, लाईटचा आहे, कचऱ्याचा मेन कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे आमचा, ते सोडवायला पाहिजे ना त्यांनी. म्हणजे ते जरी मोठे लेवलवर असले पण त्यांनी खालच्या माणसांकडून कामं करून घेतले पाहिजे ना.
दोघांमध्ये पसंती कोणाला?
पसंती तर आपण करतो मोदी साहेब.
सुजय विखे, निलेश लंके अशी दुहेरी लढत आहे नगर दक्षिणेतून. युवा वर्गाची पसंती कोणाला?
जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आम्ही मोदी साहेबांनाच वरती पाहून मतदान करणार आहोत.
सुजय विखे, निलेश लंके यांच्याबद्दल काय सांगाल?
अं, तसं तर आम्ही मेन मोदीला आम्हाला वरती बसवायचं आहे, त्या उद्देशानं आम्ही फक्त मोदी सरकारकडेच पाहतो.
कौल कोणाला, सुजय विखे का निलेश लंके?
सुजय विखे किंवा निलेश लंके यांच्यामध्ये काही व घेणं देणं नाही. फक्त वर मोदी सरकार पाहिजे. मोदी आहे तर मुमकिन आहे. मोदी असणार तर कमळचेच बटन दाबणार, दुसरं काही विषय नाही.
निलेश लंकेंच्या कामाबद्दल काय सांगाल?
अ, निलेश लंकेंचं काम पण खूप आहे, पण वर तर सगळ्यात जास्त मोदी साहेबांनीच सगळ्यात जास्त काम केलेलं आहे. त्याच्यामुळं वोट तर कमळालाच जाणार.
भिंगारकरांशी आज आपण संवाद साधला. ग्राउंड झिरो रिपोर्टच्या माध्यमातून आपण कौल जाणून घेतला. नेमकं भिंगारकरांची पसंती कोणाला? सुजय विखे, निलेश लंके अशी दुहेरी लढत आता नगर दक्षिणेतून होणार आहे. भिंगारकरांमध्ये कोणाची हवा आहे या रिपोर्टच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेला आहे. नागरिकांनी विविध काहींनी सुजय विखेंना कौल दिला तर काहींनी निलेश लंकेंना कौल दिला. आगामी काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये नेमकं आपल्याला काय चित्र पाहावयास मिळणार आहे हे आता महत्त्वाचं ठरणार आहे. Nagar news twenty फोरसाठी निलेश आगरकर, अहमदनगर.